छत्रपती शिवाजी महाराजांची रथावर विराजमान झालेली सिंहासनाधिष्ठित मूर्ती, शिवछत्रपतींची प्रतिमा पालखीत रथात ठेवून केलेलं पूजन, रांगोळीच्या पायघड्या व फुलांची उधळण, पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या महिला, ढोलताशांचा गजर व शंखनिनाद आणि मर्दानी खेळांचं सादरीकरण अशा शिवमय झालेल्या वातावरणात शहराच्या पूर्व भागातील सर्वात मोठा शिवजयंती सोहळा उत्साहात पार पडला. गुरुवार पेठेतील प्रभात मित्र मंडळातर्फे आयोजित शिवजयंती उत्सवात पालक पारंपरिक पालखी सोहळा हे यंदाचं मुख्य आकर्षण ठरलं. यावेळी श्रीधाम वृंदावन येथील अखिल भारतीय साध्वी शक्ती परिषदेच्या केंद्रीय महामंत्री पूज्य साध्वी प्रज्ञा भारती, राष्ट्रीय स्व स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत संघचालक सुरेश उर्फ नानासाहेब जाधव, माजी महापौर मुरलीधर मोहोळ, मंडळाचे अध्यक्ष किशोर चव्हाण, सचिव उदय वाडेकर, रवींद्र भन्साळी, संदीप नाकील, मंगेश शिंदे, उत्सव प्रमुख शिवराज बलकवडे, विजय चौधरी, ओंकार नाईक, हेमराज साळुंखे, सचिन भोसले, निलेश कांबळे यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवजयंती उत्सवाचं यांचं चा यंदा चाळीसावं वर्ष आहे. पूज्य साध्वी प्रज्ञा भारती म्हणाल्या की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला तेव्हा सनातनचा संस्कार संकटात होता. सनातन संस्कृतीच्या रक्षणार्थ त्यांनी पाऊल उचललं. महाराष्ट्राच्या संस्कृतीचे देखील रक्षण केलं. लहानपणापासून मिळालेल्या संस्कारांनी शिवरायांनी घडवलं संस्कारांनी शिवरायांना घडवलं. यावेळी नानासाहेब जाधव म्हणाले की राष्ट्रभक्ती, देशप्रेम छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेत निर्माण केलं. शिवजयंती साजरी करताना आपल्या देखील काही जबाबदाऱ्या आहेत. आजही देशाचे तुकडे व्हावे असा विचार करणारे काही जण आहेत, त्यांना तोंड देण्यासाठी आपण सिद्ध राहायला हवं असं सांगितलं. सुरुवातीला शिवप्रतिमेचं पूजन पूज्य साध्वी प्रज्ञा भारती यांच्या हस्ते झालं. त्यानंतर फुलांची उधळण करीत स्थानिक महिला व कार्यकर्त्यांनी मिरवणुकीचं स्वागत केलं. यावेळी विनोद आढाव यांनी कसबा पेठेतील त्र्यंबकेश्वर मर्दानी आखाडामधील कलाकारांनी सादर केलेले मर्दानी खेळ पाहण्याकरिता पुणेकरांनी मोठी गर्दी केली होती. तसेच केशव शंखनाद पथक, श्री गजलक्ष्मी ढोल ताशा पथक व सोलापूर टेंभुर्णी येथील ओम श्री हलगी पथकाच्या तालावर उपस्थितांनी ठेका धरला. यावेळी वेडात दौडले वीर मराठे सात या स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या बलिदानावर आधारित जिवंत देखावा देखील सादर करण्यात आला. यावेळी किशोर चव्हाण म्हणाले, सार्वजनिक स्वरूपात शिवजयंती उत्साहात साजरी व्हायलाच हवी, मात्र घराघरात शिवजयंती साजरी व्हावी याकरिता मंडळ प्रयत्न करत आहे. प्रत्यक्ष शिवजयंतीच्या दिवशी पारंपरिक पद्धतीनं शिवजयंती साजरी होईल व घरोघरी शिवचरित्राचं वाचन होईल यासाठी मंडळाच्या माध्यमातून जागृती करण्यात येत आहे. याशिवाय परिसरातील नागरिकांकरिता विविध स्पर्धांसारखे उपक्रम देखील राबवण्यात आले आहेत. पुणे प्रतिनिधी, मराठी S news.